दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज्ञा श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक 28/9/2017, वेळ 6:54. भक्तीमध्ये कार्य करीत असताना स्थिरता, संयमता व शांतता आवश्यक आहे. आपल्या मन व बुद्धी स्थिर ठेवून जो भक्तीमध्ये वाटचाल करतो अशा भक्तास शारीरिक व्याधीतून पूर्णता मुक्ती मिळते. ही वचन आहे. काय केलंय फक्त भगवंतांनी सांगितलंय. अनेकदा आज्ञा रिपीट करतोय, लक्ष देऊन ऐका. शारीरिक व्याधी कसल्याही प्रकारची असू द्या, फक्त काय सांगितलंय बघा त्यांनी स्वतः. भक्तीमध्ये कार्य, भक्ती करताना कार्यसुद्धा केलं पाहिजे आपण. भक्तीमध्ये कार्य करीत असताना स्थिरता, संयमता व शांतता आवश्यक आहे. आपल्या मन व बुद्धी स्थिर ठेवून जो भक्तीमध्ये वाटचाल करतो अशा भक्तास शारीरिक व्याधीतून पूर्णता मुक्ती मिळते. येथील कार्यासाठी शारीरिक शांती महत्त्वाची आहे. पुढचे कार्य थोड्याच कालावधीत मोठ्या प्रमाणात होणार आहे व प्रचिती अनुभवास येणार आहे. अल्पव्याधीतून बाहेर पडण्यासाठी आपल्या बुद्धीची वैचारिक स्थिरता बदलणे आवश्यक आहे. पुढील गोष्टीची काळजी होण्यास आधी येणाऱ्या कार्याची व येणाऱ्या दिव्य प्रचितीचे कार्य लक्षात घेता त्याच्यावरती लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. योग्य वेळेत सर्व गोष्टी दिव्य व भव्य होणार आहेत. त्यासाठी पुढील काळजीचा विषय गौण आहे. शारीरिक व्याधीमुळे मनाची स्थिरता डळमळीत होऊन भक्तीमध्ये व्यत्ययता निर्माण करते. यासाठी या लोकांमध्ये शरीर हे महत्त्वाची संपत्ती आहे. त्याविना कोणतेही कार्य अशक्य आहे. पुढील कार्यासाठी त्याच्यावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. या व्याधी सर्व संचितचा भाग असून त्याची समाप्ती काही कालावधीतच होणार आहे. ही माऊली माझ्यासाठी भगवंतांनी आज्ञा दिलेली आहे. शारीरिक व्याधी मला अशी होत्या की बऱ्याचशाच माणसांना माहीत आहे आमच्या जुन्या की करटं होत होती मला गालाला, इथलं झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, हाताला पायाला सगळं. आणि ही होत असताना आज शेवट परमेश्वर म्हणजे विश्वाचं मालक असलं तरी बी आज आम्ही त्यांना कुटुंब प्रमुख, माय बाप, बंधू, सखा सर्वस्वच त्यांनाच मानलंय. मग प्रभूंना एक वेळ विनंती केली की देवा म्हणलं मला तुम्ही शारीरिक व्याधीचं कार्य दिलंय सा, आणि मी जर अशा स्थितीत जर लोकांच्या समोर जायला लागलो तर म्हणलं लोक काय म्हणणार, तुझीच व्याधी राहिली नाही, तू जगाची कशी राहतोय, अशा पद्धतीतलं होतं. तर भगवंतांनी स्वतः सांगितलंय की संयम ठेवणं गरजेचं आहे. ही संचित भोग असते, ती आम्हाला सुद्धा चुकलं नाही, ती स्वतःच्या बहिणीला त्यांचं चुकलं नाही ती, मग आम्ही किती झाडकी पत्ते आहे सांगा. आपण सर्वसामान्य माणसं असतो, पूर्व संचित काय असतंय आपल्याला माहीत नाही. पण भगवंताने सांगितलंय शरीर जरी कसलाही रोग असला, कसलाही त्रास असेल तर त्यागाची वृत्ती ठेवू नका. आम्हाला सुद्धा वाटत होतं की शरीर ही महत्त्वाची संपत्ती आहे म्हणून सांगितलंय, त्याशिवाय कोणतंही कार्य शक्य होत नाही. म्हणून ही आता पुन्हा पुढे एक आज्ञा आल्या तुम्हाला, मी आजारी पडल्यानंतरच्या पुढच्या आज्ञेत मी त्याचं विवेचन करीन. का तर भगवंतांनी आम्हाला शरीर नको होतं मला, पण का राखलंय. आणि हे आता जेवणात, माझ्या जीवनात मी कधीही अशा स्टेजला नव्हतो, ते स्टेज का दिल्या हे त्याच्याबद्दल आपण पुन्हा चर्चा करू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.